बहिणीच्या घरी कार्य आणि माझ्याकडे स्वयंपाकाची जबाबदारी आली नाही असं कधी होणारच नाहीये. आज आहे हळद पिटण्याचा कार्यक्रम. ये बा पोरींची लगेच मारामारी चालली भो. पाटाची सजावट झाली, नवरदेव नवरी उभे राहिले. आज नवरदेव नवरीची हळद फिटायची होती. मला माहिती होतं ह्या कार्यक्रमाला दुपार 2-3 पण वाजते. म्हणलं चला मटकीचं कालवण करून घेऊ पहिलं. किलोभर मटकी करायची होती म्हणून किती मोठं तेल घातलं, जिरे तडतडले, तसं कढीपत्ता तडतडला आणि वरून मटकी घातली. जवळजवळ 1.5 किलोची मटकीचं कालवण करायचं होतं. किती मोठ्या हिरव्या मिरच्या, लसूण, 0.75 किलो शेंगदाण्याचं वाटण केलं, कोथिंबीर घालून वाटण घातलं आणि मटकीचं कालवण केलं. चला म्हणलं आता हळद फेडाचा कार्यक्रम बघू आपण. हळद फेडण्याचा कार्यक्रम म्हणजे नवरदेव नवरीची हळद उतरवण्याचा कार्यक्रम बरं का. नवरदेवाच्या चुलत्या बहिणी सगळ्यांनी हळद उतरवली आणि इकडे लगेच धिंगाणा सुरू झाला होय ननंद भाऊजांचा. असा काय राडा नाशी काय धमाली ती नाही या कार्यक्रमात. खरंच नुसती हळद लावून एकमेकाची चेष्टा मस्करी करीत नाही, शेण लावितेत, मातीचा गरगुट लावितेत. आणि हे फक्त आमच्याकडेच नाही बरं का, आमच्या नगर जिल्ह्यात खेडोपाडी सगळीकडे हीच प्रथा तुम्हाला बघायला मिळेल हळद फेडण्याच्या कार्यक्रमात. आणि इकडं नवरदेव नवरीचं काय चाललंय, चालू द्या म्हणलं भाऊ तुमचं एकमेकाचा मेकअप करा. वा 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 वा, भारी चाललंय तुमचं. आणि मग सुपारी खेळायचा कार्यक्रम. नवरीने दोन्ही हाताने सुपारी पकडायची, नवरदेवाने एका हाताने सोडायची. खोबऱ्याची गुळणी, पाण्याची गुळणी, एकमेकाच्या अंगावर पाच पाच तांबे पाणी घालायची प्रथा आहे आमच्याकडे. नवरीला गुळणी मारायला आणि कलराला चेष्टा करायला एकच टाइम झाला. अगं बाय बाय, पडली होती नवरी. आमच्याकडे नवरदेव नवरीला हळद लावताना जेवढी धमाल येत नाही ना तेवढी हळद उतरवताना धमाल येते. आता सुतवलेले तांबे नवरदेव नवरीवरून आज्यात मागच्या बाजूला घ्यावे लागतात. आणि इकडे लगेच बहीण भावाची चेष्टा सुरू झाली. डायरेक्ट शेण आणायचीच भाषा करायला लागली हो बहीण तर. आणि आमच्या बारामतीच्या सूनबाई अगं बाय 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 बाय, शेणाच्या पाण्याची बादलीच घेऊन पळायला लागली धीराच्या मागं. अशा धम्माल मस्तीला दुपारचे 2:30 वाजले भाऊ आणि भूकही लागली होती. घराच्या मागं आले, असा मस्त मुळा काढला आणि हो बिचारा तर जमिनीतून वर आलाय भाऊ. बारामतीवरून लेक सून सगळेच आलेले होते.
बघू काय खातो इकडं बघ.
मी मुळा काढायला आले तसे ते माय मागं आले.
ताजा ताजा टोमॅटो खातो वेदू.
एक बरं आहे मंडळी, शेतकऱ्याला कोणती गोष्ट विकत आणावं लागत नाही भाऊ.
पडशील तशीच खाली. इकडे बोर आहेत इकडे.
आता या ननंद भाऊजा बघा उकिरड्यावर चढून बोरं काढायचं चाललंय त्यांचं. मग मुळा बिळा कापला ना आम्ही जेवण करायला बसलो. बाजरीची भाकर चुरली, मटकीचं कालवण, लग्नात आलेली शेव होती, कुरडई होती, सांजुऱ्याची पुरी होती. नवरदेव नवरीला म्हणलं एका ताटातच बसा भाऊ. मग कलावऱ्या, नवरीची मामी सगळेच आम्ही जेवायला बसलो. लग्न घरी असो नाही तर लग्नात असो, किती पाची पकवान असू द्या, पण कालवण भाकरीची जी मजा आहे ना ती कशातच नाही बरं का.